काश्मीरमधील अडकलेले पर्यटक हे परतू लागलेले आहेत. मुंबई विमानतळावर आल्यावर या पर्यटकांनी त्यांचा अनुभव सुद्धा सांगितलाय. अनेक पर्यटक आता मुंबईमध्ये येत आहेत. महाराष्ट्रातील अनेक पर्यटक हे पहलगाममध्ये होते. या सर्व पर्यटकांची आता सुटका होऊ लागलेली आहे. या सर्व पर्यटकांना महाराष्ट्रात देशभरातून ज्या ज्या ठिकाणाहून पर्यटक काश्मीरमध्ये गेले होते त्या सर्व पर्यटकांना आता सुखरूप त्यांच्या त्यांच्या राज्यात पाठवलं जात आहे. मुंबई विमानतळावर सुद्धा महाराष्ट्रातील अनेक पर्यटकांना पाठवले गेले आणि हे पर्यटक या पर्यटकांनी तिथला अनुभव हा सांगितलेला आहे. पहलगाममध्ये हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला तर अनेक जण हे जखमी झाले होते. त्यातील अनेक पर्यटकांना आता त्या त्या राज्यामध्ये पाठवलं जात आहे. मुंबईमध्ये सुद्धा महाराष्ट्रातील अनेक पर्यटक हे आलेले आहेत, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी बैसरन खोऱ्यात जे आहे ते अतिरेक्यांचा हल्ला झाला होता. तिथे काही लोक जी आहेत ती मृत्युमुखी पडली होती, काही जखमी झाली होती. पण या सगळ्या हल्ल्यातून सुदैवाने बचावलेले काही नागरिक आहेत ते आता मुंबईत यायला सुरुवात झाली आहे. मुंबईत आले ते त्यांच्यावर आपण वार्ता करणार आहोत. सर, आपलं नाव आणि आपण हा सगळा अनुभव थोडासा शेअर करू शकता का?
माझं नाव नंदकुमार शरद घोडके. मी पुण्यातून आलेलो आहे. अठरा तारखेला आम्ही अ, काश्मीरमध्ये पोहोचलो होतो आणि आम्ही दोन दिवस तिथे पाय राहिल्यानंतर आमचा तिसऱ्या दिवशीचा प्लॅन जो होता तो पहलगामला जाण्याचा होता. आणि पहलगामला आम्ही गेल्यानंतर तिथे आम्ही जेव्हा ही घटना घडली, जेव्हा हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या हार्डली दोन किल ते तीन किलोमीटर अलीकडे असो आम्ही. आणि तिथे आम्ही जेवत असताना ड्रायव्हर पळत पळत आला आणि त्यांनी सांगितलं की इथे काहीतरी गडबड झालेली आहे, तुम्ही जेवण पटकन उरका. मग आम्ही तसं जेवण उरकलं आणि आम्ही एका काउंटरवर असताना एक लेडी तिथे आली. त्यांनी सांगितलं की पंचवीस एक लोकांना इथे मारलं गेलेलं आहे. तर अ, तिथल्या दुकानदार म्हणत होता की पंचवीस लोकांना नाही, दोनच लोकांना मारलेलं आहे. मग आम्ही मीडियामधनं कन्फर्म केलं की नक्की किती लोकांना मारलेलं आहे. तर पंचवीस. माझा एक मित्र अजून मुदित माथुर म्हणून तिथे होता, तो फोटो काढत होता. त्या बायकोनी गोळ्यांचे पण आवाज ऐकले.
कारण तो क्षणच तसा होता की त्यावेळेस शब्द पण काही निघणार नाही. अजून एक काही आपल्या बरोबर पर्यटक आहेत, मी त्यांना विचारतो, सर काय परिस्थिती तेव्हाची आणि आता तुम्ही मुंबईत आलात, आता काय वाटतंय आणि तेव्हाच्या परिस्थितीमध्ये थोडासा अनुभव.
बरं, मुंबईत आल्यानंतर आता खूप रिलॅक्स वाटतंय पहिली गोष्ट तर, कारण अं, एकंदर तिथं ज्या प्रकारे काही क्षणांमध्ये सगळं वातावरण जे बदललं, अं, हजारो पर्यटक होते, सगळं सगळीकडे व्यवस्थित अं, आन- म्हणजे आनंदाने सगळे भटकत होते इकडे तिकडे आणि अचानक within within some like I would say some few minutes या सगळ्या गोष्टी बदलल्या आणि धावाधाव सुरू झाली. त्यामुळे जरा ते एक वेगळंच टेन्शन होतं की वे व्यवस्थित आपण पोचू की नाही. पण ड्रायव्हरनी व्यवस्थित गाईड करून त्यांनी प्रॉपर अपडेट्स आणले तिथून आणि आम्हाला प्र बरोबर हॉटेलवरती रेस्क्यू केलं. त्यामुळे त्यांचा एक सपोर्ट होता.
त्या असं भीतीचं काही वातावरण नव्हतं किंवा एकटं पडले असं काही वाटत नव्हतं. We know काही लोक आहेत आपल्याबरोबर काही.
स्थानिकांचा तुम्हाला सपोर्ट होता, स्थानिकांचा सपोर्ट होता, स्थानिकांचं त्यांचं त्यांच्याबरोबर बॉन्डिंग होतं ते चांगलं होतं. अ, मात्र अ, सुदैवाने हे सगळे पर्यटक आहेत ह्या हल्ल्यातून बचावले. त्यांच्यावरती झालेली ती सगळी घटना आहे ती त्यांनी सांगितली होती. एका ठिकाणी अ, जो आहे तो वेळ वाचला, वेळ आली होती मात्र काळ आला होता, मात्र वेळ आली होती असंच म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह मी महेंद्र जुईल, Jai Maharashtra News, मुंबई.